नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय theringanlive. मित्रांनो, आजचा दिवस रिंगण परिवारासाठी अत्यंत महत्वाचा दिवस आहे. आमचे स्नेही मित्र आणि उदगीर तालुक्याचे माजी आमदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे प्रदेशाचे प्रवक्ते आदरणीय सुधाकररावजी भालेराव या सदिच्छा भेटीसाठी आपल्या रिंगणच्या स्टुडिओमध्ये आणि कार्यालयामध्ये आलेले आहेत. बऱ्याच दिवसापासून त्यांचा आमचा संवाद सुरू होता की त्यांनी या स्टुडिओमध्ये यावं, स्टुडिओची पाहणी करावी, आमच्यावर चर्चा करावी. आमची खूप दिवसाची इच्छा आज पूर्ण होते. सुधाकर भालेरावजी हे महाराष्ट्रातले एक अत्यंत लोकप्रिय आमदार म्हणून ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये त्यांची ओळख आहे. अत्यंत धडाडीचा, अत्यंत रोखठोक आणि आपण सर्वांनी पाहिलं असेल की अगदी विधानसभामध्ये म्हणजे विधान भवनाच्या समोरच्या बाजूला हातामध्ये आसूड घेऊन शासनाला जाब विचारणारा हा एक माजी आमदार आज आमच्या स्टुडिओमध्ये त्यांचं आगमन झालंय. आमच्या परिवाराच्या वतीने आम्ही त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की या प्रसंगी आपण स्टुडिओमध्ये आला, स्टुडिओ पाहिलाय, आपण आपल्या भावना व्यक्त करा.
नमस्कार. The theringanlive, आवाज महाराष्ट्राचा. माझे मित्र राजू पाटील साहेब खरोखरच एक ग्रामीण भागातील एक कार्यकर्ता, सामाजिक भावना ज्यावेळेस अंतःकरणात निर्माण होते त्यावेळी लोकशाहीचा चौथा खांब म्हणून ज्याकडे आपण पाहतो ते म्हणजे पत्रकारिता. आणि या पत्रकारितेच्या माध्यमातून राजू पाटील हे कार्यरत असताना मला वाटतंय त्यांची थोडीशी माहिती घेतली तर अगदी एका छोट्याशा साप्ताहिकापासून काम करत असताना ते आज त्यांच्या सोबत एक मनोगत सुद्धा, दैनिक मनोगत त्यांनी काढलं. आणि बदलत्या काळामध्ये, टेक्निकल युगामध्ये परिवर्तन हा नियतीचा नियम आहे आणि त्या काळानुसार आपण बदल the theringanlive आवाज महाराष्ट्राचा म्हणून आज आपण या ठिकाणी सुरू केलेला आहे. खूप दिवसापासून माझीही तुम्हाला भेटायची इच्छा होती. अत्यंत प्रामाणिकपणे सांगायचं म्हटलं तर लोकशाहीमध्ये खंबीर, कणखर आणि वास्तव सत्य मांडण्यासाठी त्याला हृदयातून जिगर लागतो आणि ती हिंमत theringanlive आवाज महाराष्ट्राचा मुख्य संपादक राजू पाटील यांच्यामध्ये मी पाहिलेली आणि त्याबद्दल मी मनापासून तुम्हाला शुभेच्छा या ठिकाणी आज देतो. खरोखरच लोकशाहीमध्ये ज्यावेळेस सामाजिक अस्थिरता, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक सर्वतोपरी सर्वच पटलावर, आता कुठलंही पटल जर तुम्ही जर घ्यायचं म्हटलं तर सर्वच पटलावर व्यवस्थितशीररित्या जर मार्केटिंग जर होत असेल तर मला वाटतंय की राजू पाटील यांना the रिंगण live आवाज महाराष्ट्राचा ही काढायची गरज पडली नसती. परंतु खऱ्या अर्थानं ज्यावेळेस लोकशाहीचा चौथा खांब म्हणून ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदीय घटना या देशाला अर्पण केली आणि त्या घटना तत्वावर हे लोकतंत्र चाललं जातंय आणि ह्या लोकतंत्रामध्ये निश्चित रूपाने सामाजिक विकास, मी तर म्हणेन राजू पाटील, ह्या धर्तीवर तीन चर आहेत, असे तीन चर आहेत की त्या तीन चरामध्ये ज्याला आपण भूचर,
जलचर,
जलचर आणि वायुचर, ह्या तीन चरामध्ये दडलेल्या सगळ्या परिक्रमामध्ये जे काही वास्तव वस्तुस्थितीला आधारित अशी लोकतांत्रिक आपली जी भूमिका लोकशाही निर्माण झाली, त्या लोकशाहीचा गाढा अभ्यास त्या घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेला आहे.
बरोबर आहे.
आणि त्या अनुषंगानं ज्यावेळेस लोकशाही, लोकतंत्र, सामाजिक बांधिलकी ज्यावेळेस कुठंतरी अस्थिर व्हायला लागते त्यावेळेस स्थिर करण्याचं काम हे खऱ्या अर्थानं पत्रकारितेचं असतं. आणि त्या अस्थिर झालेल्या व्यवस्थेला स्थिर करण्यासाठी, मानवी मूल्याचं जतन करण्यासाठी, सामाजिक विषमता निर्माण झालेल्या व्यवस्थेला सुधारण्यासाठी खऱ्या अर्थानं पत्रकारितेच्या माध्यमातून आपण रिंगण लाईव्ह महाराष्ट्राचा आवाज या भूमिकेतून आपण काम करत आहात. खरोखरच मनस्वी तुमचं पुन्हा एकदा मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, अभिनंदन करतो आणि आपल्या कार्याला अशीच निर्भीड धार असावी आणि महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी, महाराष्ट्र तर खऱ्या अर्थानं हा महापुरुषाचा, साधू संताचा महाराष्ट्र म्हटलेला आहे, परंतु आज कुठेतरी आपण वेगळ्या दिशेनं भरकटत चाललोय की काय, अशा पद्धतीचा महाराष्ट्र अस्थिर झालेला आहे असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. मला तरी याच्याही पलीकडे जाऊन सांगावंसं वाटतं की या महाराष्ट्राला एक वेगळ्या पद्धतीची विचारधारा, एक वेगळ्या पद्धतीची भूमिका या महापुरुषांनी या महाराष्ट्राला दिलेली आहे. साधू संताचा महाराष्ट्र म्हणून ओळखल्या गेलेला आहे.
शाहू फुले आंबेडकर,
शाहू फुले, अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अशा अहिल्या माता होळकर, अशा सर्वच महापुरुषांच्या नेतृत्वामध्ये हा महाराष्ट्र कशा पद्धतीनं हा महाराष्ट्र निर्माण झाला याच्याकडे जर आपण जर पाहिलं आणि आज जर त्याची जर परिस्थिती जर पाहिली तर कुठेतरी आज खंतही वाटते आणि दुःखही वाटतं की माणसात माणूस राहिला नाही.
समाजामध्ये अस्थिरता निर्माण झालेली आहे. नैसर्गिक सुद्धा कोप आपल्या समोर येऊन ठेपलेला आहे. हा आसमानी संकट खरं तर आज फार मोठं मराठवाड्यावर संकट आलेलं आहे.
खरी गोष्ट.
या माध्यमातून मी तुम्हाला तुमच्या the रिंगण लाईव्ह या आवाज महाराष्ट्राच्या माध्यमातून आपण खरोखरच चांगलं काम करताय, लोकांपर्यंत पोहोचताय, लोकांच्या अडी अडचणीमध्ये कशा पद्धतीनं लोकतांत्रिक भूमिका घेऊन त्यांना कशा पद्धतीनं वागणूक दिली पाहिजे याच्यासाठीही सुद्धा तुम्ही काम करताय. खूप काही तुमचं ऐकण्यासारखं त्या ठिकाणी मला हृदयाला स्पर्श करेल अशा पद्धतीची तुमची वाक्यरचना, त्याची माहिती, इतिवृत्तांत खरोखरच निश्चित मनाला एक विकासाकडे घेऊन जाणारा हा दूरदृष्टिकोन आपण या the रिंगण लाईव्ह आवाज महाराष्ट्राच्या माध्यमातून पाटील साहेब आपण करत आहात. खरोखरच आपल्या कार्यातून हा महाराष्ट्र, अस्थिर झालेला महाराष्ट्र स्थिर होवो, नैसर्गिक आसमानी संकट लवकर दूर होवो, या सरकारच्या माध्यमातून आमच्या मराठवाड्यावर आलेलं दुष्काळी ओल्या दुष्काळाचं संकट आहे. आज आमचा शेतकरी हतबल झालेला आहे. या शेतकऱ्यांच्या शेतातील मातीना माती वाहून गेलेली आहे. नदीकाठच्या जमिनी अगदी ओसाड पडलेल्या आहेत. मातीचा कण सुद्धा त्या ठिकाणी राहिलेला नाही, खरडून गेलेले आहे. मी दिवसभर फिरत असताना शेतकरी धाय मुकून रडायला लागलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारनं सुद्धा त्या ठिकाणी मदत केली पाहिजे. सोयाबीनचं पीक हातातोंडाशी आलेलं, इतरत्र सुद्धा पिकं हातातोंडाशी आलेले, सर्व पिकाची नासधूस झालेली आहे. अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालेलं आहे. तर आपलं the रिंगण लाईव्ह आवाज महाराष्ट्राचा निश्चित रूपाने सर्वांपर्यंत पोहोचेल आणि हे त्रिमूर्ती सरकार माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री, देवाभाऊ आपले आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे साहेब या त्रिमूर्ती सरकारने या आसमानी संकटावर शेतकऱ्यांना आज तुमच्या सदिच्छा भेटीमध्ये मी विनंती करेन सरकारना की निश्चित रूपाने सरकारने या शेतकऱ्याला भरीव अशी मदत केली पाहिजे. खरं तर पहिल्यांदा मी तुम्हाला आणखीन एक विनंती करेन की ज्या शेतकऱ्यांच्या शेती वाहून गेलेल्या आहेत, वाहून जाणं म्हणजे फक्त सातबारावर राहणं, परंतु सातबाराच्या नंतर त्या जमिनी अस्तित्वात नसणं हे पहिल्यांदा कुठेतरी असं घडतंय. अशा पद्धतीचं आसमानी संकट, जमीन कुठं आहे तर बघायला मिळणार नाही.
जमीन कुठे आहे अशी परिस्थिती,
तर त्यासाठी शासनाने एखादी नवीन धोरण तयार करून आज त्या जमिनी तुम्ही आम्ही जरी बघतो म्हटलं तर मिळणार नाहीत, परंतु त्या जमिनीचं पुनर्जीवित करणं, पुनर्भरण करून त्याची पुनर्निर्माण करण्याची आवश्यकता आहे.
माती पुनर्भरण झालं पाहिजे, हा एक नाव प्रयोगाची गरज आहे आता.
आज तुम्ही मंत्री जाऊन बांधावर जाणे आणि फोटो काढणे, त्याच्यासाठी वारेमाप खर्च करणे किंवा कुठेतरी आपण हवेतून जाऊन फिरून बघून जाणे,
करेक्ट आहे, ते उपयोगाचं नाही. हा, म्हणजे आता तुमची मदत पैसा नको पण माती हवी आहे शेतीला, अशी परिस्थिती निर्माण झाली.
माती हवी आहे. आज शेतकरी जी वाहून गेलेली, खरडून गेलेली जमीन म्हणून आम्ही टीव्हीच्या बातम्यातून आम्ही ऐकतो, ती जाण्या खऱ्या अर्थाने ती जर जाऊन जर जमीन स्वतः पाहिलं तर ती जमीन सातबारावर मिळणार नाही.
करेक्ट आहे.
तुमच्या तलाट्यापासून, तहसीलदारापासून, तुमच्या ज्या ज्या काही यंत्रणा काम करतात भूमी अभिलेखापासून, त्याला जर विचारलं की ही जमीन कुठे आहे सांगा म्हटलं तर सांगू शकणार नाही. अशा पद्धतीचं ते जीवनातून शेतकरी संपलेला आहे. या शेतकऱ्याला जीवदान देण्याची आवश्यकता आहे, त्याला खऱ्या अर्थानं बळीराजाला बळ देण्याची आवश्यकता आहे. त्याला किमान उन्हाळ्याच्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस धरणं कोरडे पडतील अशी अवस्था निर्माण होते उन्हाळ्याच्या परिस्थितीमध्ये, त्यावेळेस तिथले कुठे माती मिळेल ती माती गाळ कसा उपसता येईल आणि तो भरीव करून त्या ठिकाणी शेत जमीन पुन्हा त्या पुनर्जीवित जमिनीला करून त्या शेतकऱ्याला कसं देता येईल याकडे गांभीर्याने शेतकऱ्यांसाठी काम करण्याची आवश्यकता आहे, असं मला आपल्या या आजच्या सदिच्छा भेटीमध्ये सांगावंसं वाटतं.
म्हणजे तर मित्रांनो, हे होते उदगीरचे माजी आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रवक्ते सन्माननीय सुधाकररावजी भालेरावजी. आज ते केवळ सदिच्छा भेटीमध्ये त्याने या माध्यमातून आपल्याला शुभेच्छा दिल्यात. आमची इच्छा आहे त्यांच्यावर राजकीय मुलाखत करण्याची, परंतु आताची सध्याची जी परिस्थिती आहे अतिवृष्टीची, या परिस्थितीमध्ये आपण ही मुलाखत करणार नाही. कॉफी विथ रिंगण या आपल्या मुलाखतीच्या भागामध्ये सविस्तारानं सन्माननीय भालेराव साहेबांना आपण बोलून त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रेक्षकापर्यंत पोहोचवण्याची आमची इच्छा आहे आणि ते आम्ही लवकरच पोहोचू. आज केवळ आमच्या परिवाराच्या वतीने आज आपण इथे आलात, आम्हाला शुभेच्छा दिलात, आमच्याबद्दल चार शब्द आम्ही म्हणजे आमचा उत्साह वाढवणारे, आम्हाला आधार देणारे आपण व्यक्त केला, त्याबद्दल आमच्या परिवाराच्या वतीने खूप खूप आभार.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.